आज मी आली आहे मसाला बनवण्यासाठी ठाण्याला. तर इथे मी स्टेशनला उतरून वरती आली आहे. वरती म्हणजे वेस्टला जायचं आहे आणि इकडून हा जिना उतरून खाली जायचा आहे. मसाल्याचा नेमका काय भाव आहे तो आज मी तुम्हाला दाखवणार आहे. बरेच लोक चुकीच्या व्हिडिओ बघून खूप गर्दी करतात मसाला घेण्यासाठी, पण तसं नाही आहे. त्यामुळे तुम्हाला मी आज खरं सांगणार आहे किती रुपयाला कसा मसाला दिला जातो. तर मी आता इथे जिना उतरून खाली आली आहे आणि इथून आपल्याला सरळ जायचं आहे. तुम्ही इथे कोणालाही विचारलं तरीही सहज तुम्हाला सांगतील मसाला मार्केट कुठे आहे ते. अगदी स्टेशनपासून पंधरा मिनिटे अंतरावर चालत जाऊन आपल्याला हे मसाला मार्केट लागतं. तुम्ही इथून रिक्षाने सुद्धा जाऊ शकता, पण आम्ही चालत गेलो, त्यामुळे इथून बऱ्याचशा वस्तू बघायला सुद्धा मिळतात. त्यामुळे मी चालतच जाणार आहे. सरळ चालत आल्यावर मला इथे आता मसाला मार्केटमध्ये मी इथे पोचली आहे. बघू शकता तुम्ही, खूप साऱ्या वस्तू इथे मिळतात. लोणचे, पापड, लसूण, कांदे सगळंच इथे मिळतं आणि खूप छान मोठं मार्केट आहे हे. तर इथे आपल्याला एंट्री केल्यावरच त्यांची लोकं घ्यायलाच येत असतात, आमच्याकडे या, आमच्याकडे या करून. तर मी आता सरळ चालत जात आहे आणि त्या दादांनी मला बघितल्यावर लगेचच ते आपल्याला विचारतील की मसाला बघायचा आहे का, तर ते त्यांच्या शॉपवर आपल्याला घेऊन जातील. आणि हो, यांच्याच दुकानात जास्त गर्दी असते बरं का. यांच्या दुकानाचं नाव आहे जय महाराष्ट्र मसाला मार्ट. अं, खूप फ्रेश मसाले आहेत. तर मी इथे आल्यावर त्यांना विचारलं कसा काय मिरचीचा भाव काय आहे. तुम्हाला जर आजची व्हिडिओ आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तो दादा आपल्याला सर्व मसाल्याचे व मिरचीचे माहिती करून देत आहे.
काश्मीरी बघा, अशी काश्मीरी आणि तो तिखट लाल तिखट.
किती किती टाकणार ते लिहून द्या.
बोललो ना तुम्हाला साडेतीन किलो येईल आणि त्याच्यामध्ये दोन किलो मिरची, दीड किलो सामान.
हम्म, हम्म.
किती देऊ सांगा?
मी इथे त्यांना हजार रुपयाचा मसाला बनवायला सांगितले आहे.
हजारचा साडेतीन दिले आहे, दोन किलो मिरची आणि दीड किलो सामान दिले, बरोबर?
हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये तुम्हाला तिखट कलर कसा पाहिजे तुम्ही सांगणार तसा आम्ही बनवून देऊ.
तिखट कमी पाहिजे आणि जास्त आपली अ, कलरची मिरची जास्त पाहिजे.
हां चालेल, जसा पाहिजे तसा करून द्या. हां, हळद वगैरे पाहिजे वेगळं करायला?
हम्म, हम्म. हळद एक किलो घ्या.
एक किलो हळद, अजून एक किलो हळद.
हम्म. हम्म, हम्म.
तुम्ही पाहिलंच असेल मसाल्याचा भाव काय आहे. हजार रुपयात साडेतीन किलो असा मसाला मिळतो. बऱ्याच लोकांना हजार रुपयात पाच किलो मसाला वाटल्यामुळे इथे खूप गर्दी झाली होती, पण तसं नाही आहे.
Harshada Mhatre यो बिल धरा आणि तिथे बिल स्टॅम्प करून घ्या.
हजार रुपयात पाच किलो मसालासुद्धा इथे मिळतो, पण तो जुन्या मिरचीचा आहे आणि आपला हजार रुपयात साडेतीन किलो नवीन मिरचीचा चांगला मसाला इथे मिळेल.
ये ये दुकान पूरा है, बस ये वेगळा है.
इथे तुम्ही गर्दी पाहू शकता, खूप गर्दी झाली आहे. माझा तर नंबर खूप उशिरा लागला. जर तुम्ही इथे आले असतील आणि तुमचं बिल बनवून झालं तर लगेचच तुम्ही ती चिठ्ठी या दादांकडे देऊन टाका. मी चिठ्ठी हातातच घेऊन उभी राहिली. मला वाटलं लाईनमध्ये उभं राहायचं आहे, पण तसं नाही आहे. चिठ्ठी पहिले त्यांच्याकडे नंबरनुसार देऊन ठेवायची, मग ते आपला नंबर आला की आपल्याला बोलवतात. थंडीच्या दिवसात मला वाटलं एवढी गर्दी नसेल म्हणून मी मसाला घ्यायला गेली आणि बघते तर काय भरपूरच गर्दी होती. माझा नंबर तर काय लागत नव्हता आणि माझा शिंका येऊन येऊन माझ्या नाकाची तर खूप वाट लागली होती. आता फायनली खूप वेळ थांबल्यानंतर माझा नंबर लागलेला आहे आणि माझा मसाला भरायला घेतलेला आहे. तुम्हाला कोणता मसाला बनवायचा आहे ते त्यांना सांगा. मला aagari masala पाहिजे असल्यामुळे मी आगरी सांगितलं आणि त्यांनी अतिशय योग्य प्रमाणात मला हा मसाला बनवून दिला आहे. तुम्हाला जर मालवणी, घाटी असा कोणत्याही प्रकारचा मसाला पाहिजे असेल तर ते त्यांच्या योग्य प्रमाणात आपल्याला तो बनवून देतात. आपल्याला प्रमाण लिहून वगैरे नेण्याची काही गरज नाही आहे. सर्व साहित्य आपल्यासमोर वजन केलं जातं आणि आपल्याला दिलं जातं. त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारचा मापामध्ये घाटा वगैरे काही होत नाही. मला सुरुवातीला वाटलं की ते अंदाजे कितीही काही मसाले देत आहेत, पण नंतर मी बघितलं तर ते व्यवस्थित प्रत्येक वस्तू जी आहे ती व्यवस्थित अशी मोजून देत आहेत. मी इथे हजार रुपयाचाच बनवलेला आहे. साडेतीन किलो हजार रुपयात आहे. तुम्हाला ते हजार रुपयात चार किलोसुद्धा सांगतील, पण चार किलोमध्ये थोडं साहित्य वेगळं टाकतात ते, म्हणजे धणे जास्त असं करतात. त्यामुळे आपण थोडा कमी आला तरी चालेल, पण मसाल्याची क्वालिटी चांगली असली पाहिजे. आता मी इथे हळदसुद्धा घेतली आहे. एक किलो हळद घेतली आहे. हळद एकशे ऐंशी रुपये किलो आहे. सेलमची हळद आहे ही. एकदम छान कलर आणि वाससुद्धा खूप छान येत आहे. आता तो गरम मसाला घेऊन आपण आलो आहोत मिरची घ्यायला. आपल्यासमोर ते मिरची घेऊन देत आहेत. आपल्याला जी मिरची के कोणती मिरची किती पाहिजे ते सर्व आपल्याला विचारून आपल्यासमोर मिरची भरली जाते. तुम्ही पाहू शकता इथे मी लवंगी मिरची खूप कमी घेतली आहे. पाव किलो साधारण लवंगी मिरची मी घेतली आहे. जास्त लवंगी मिरची घेऊ नका, खूप तिखट होतो मसाला. त्याच्यामुळे मी माझ्या आवडीनुसार मला कोणती मिरची किती पाहिजे ते त्यांना सांगितलं आणि मिरची भरून घेतली. आता मिरची आणि मसाला सर्व घेऊन झालेले आहे. आता आपण निघालो आहोत मसाला दळण्यासाठी.
चल चल, मी आली, चल मागे.
तर हा मुलगा मला घेऊन चालला आहे त्यांच्या चक्कीवर, जिथे मसाला भाजूनसुद्धा मिळतो आणि आणि दळूनसुद्धा मिळतो. त्यामुळे आपल्याला आता घरी मसाले भाजण्याची किंवा वाळवत बसण्याची अजिबात गरज नाही.
हे आहे नॅशनल मसाला मिल. इथे तुम्ही पाहू शकता आपल्याला जे मसाले पाहिजे आहेत, गरम मसाला, कोणताही मसाला ते आपल्याला झटपट अगदी दहा ते पंधरा मिनिटात दळून देतात. इथेच मसाला भाजला जातो. ही आहे मसाल्याची चक्की. इथे मसाला भाजला जातो. ही आहे मशीन मसाल्याची. इथे दोन मशीन आहेत. एक तिकडे व्हाईट कलरची मशीन आहे आणि इकडे ही ब्लॅक कलरची मशीन आहे. तर व्हाईट कलरची जी मशीन आहे ना, त्यामध्ये हवेत म्हणजे गरम हवेमध्ये मसाला भाजला जातो, म्हणजे नुसता गरम केला जातो. मसाला घेण्यासाठीच नाही तर मसाला दळण्यासाठी सुद्धा इथे खूप गर्दी झाली आहे, कारण इथे मसाला भाजून सुद्धा मिळतो. त्यामुळे आता बरेचसे लोक घरी भाजायच्या झंझटीत पडत नाही, तर इथेच भाजून आणि दळून घेतात. ही बघा, या मशीनमध्ये मसाला फक्त गरम हवेमध्ये भाजला जातो, म्हणजे गरम केला जातो. तर तिकडच्या समोरच्या मशीनमध्ये आगीवर मसाला भाजला जातो. खालती तुम्हाला आग सुद्धा दिसत असेल. इथे खाली आग पेटलेली आहे, हे पाहू शकता तुम्ही. मसाला भाजायची मशीन सुद्धा खूप सुंदर आहे. मसाला भा मसाला भाजताना सुद्धा आपल्या समोर भाजला जातो, त्यामुळे हंड्रेड पर्सेंट मसाला चांगलाच होतो. तुम्ही पाहू शकता इथे माझ्यासमोर त्यांनी माझे मसाले मला भाजून दिले आणि अतिशय सुंदर असे साधारण दहा मिनिटे तरी त्यांनी माझा मसाला भाजून दिला आहे. अगदी सुंदर, मला खूप आवडला. इथे मसाला भाजण्याचे प्रति किलो तीस रुपये घेतले जातात. पूर्ण टोटल एक किलो हळद आणि साडेतीन किलो मसाला याचे टोटल माझे चौदाशे तीस रुपये झाले आहेत. मसाला दळायचे एकशे तीस रुपये झाले आणि मसाला भाजायचे शंभर रुपये, तीन साडेतीन किलो मसाला भाजायचे शंभर रुपये झाले. तुम्ही सुद्धा मसाला दळायचा वगैरे विचार करत असाल, मसाला बनवायचा विचार करत असाल आणि तुम्हाला त्याची काहीच आयडिया नसेल तर नक्की इकडे मसाला बनवण्यासाठी या. तुमच्यासमोर मसाले भाजले जातात आणि म समोरच दळून देतात, त्यामुळे कोणतीही मसाल्याची चिंता नाही. मसाला खराब होण्याची तर बिलकुल चिंता नाही. अगदी वर्षभर किंवा दीड वर्ष तरी सहज मसाला टिकतो, कलरही कमी होत नाही. माझा मसाला त्यांनी व्हाईट मशीनमध्ये म्हणजे आगीवर दळला जातो आणि तो संपूर्ण इकडे आगीवर भाजण्यासाठी त्यांना सांगितलं, तर त्यांनी त्याच प्रकारे मला भाजून दिला. तुम्ही पाहू शकता इथे आता माझा मसाला भाजायला घेतलेला आहे.
आणि अशा प्रकारे माझा मसाला इथे दळून झालेला आहे. पाहू शकता तुम्ही वजनसुद्धा बरोबर तीन हजार चारशे साठ म्हणजे थोडासा पन्नास ग्रॅम वगैरे कमी झालेला आहे. त्यांनी तिथे लिहिलेलंच आहे की थोडासा मसाला कमी होऊ शकतो, पन्नास ते साठ ग्रॅम घट होऊ शकते आणि त्याचप्रकारे फक्त पन्नास ते साठ ग्रॅम आपल्याला मसाल्यामध्ये घट दिसत आहे. फायनली माझा मसाला तयार झालेला आहे. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही ही व्हिडिओ कोणत्या गावातून बघताय ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग तोपर्यंत बाय बाय.